MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील वरकुटे मलवडी पंचक्रोशीचा अभिमान आदर्श गाव बनगरवाडीचे सुपुत्र आणि पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन रघुनाथ वाघमोडे यांचा वाढदिवस बुधवार एक ऑक्टोबर रोजी उत्साहात साजरा होत आहे. त्यानिमित्त मुंबई पोलीस अनिकेत आटपाडकर यांनी त्यांच्या कार्याची थोडक्यात माहिती दिली आहे. सामाजिक जाणीवा आणि प्रशासनातील प्रामाणिक कार्यामुळे त्यांनी माणदेशात वेगळी छाप सोडली आहे. गोरगरीब आणि कष्टकरी जनतेसाठी सदैव तत्पर असणारे डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी विविध सामाजिक उपक्रमांमधून लोकांचा विश्वास संपादन केला आहे. जलसंधारण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान हे त्यांच्या कार्यातील महत्त्वाचे वैशिष्ट्य ठरले आहे. पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत बनगरवाडी गावाने तिसरा क्रमांक मिळवताना त्यांच्या मार्गदर्शनाचा मोलाचा वाटा राहिला. श्रमदानातून पाझर तलाव उभारणे, ओढ्यांचे रुंदीकरण आणि बंधाऱ्यातील गाळ काढणे अशा कामांमधून ग्रामविकासाला चालना मिळाली. या कार्याची दखल घेत केंद्र सरकारने त्यांना JalPraharI पुरस्कार दोन हजार एकोणीसने सन्मानित केले. कोरोना संकट काळातही त्यांनी तालुक्यातील कोविड सेंटरसाठी बेड्स, आर्थिक मदत तसेच इतर आवश्यक गोष्टी उपलब्ध करून अनेकांना आधार दिला. त्याचबरोबर ManDeshMarathon स्पर्धेचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून त्यांनी आरोग्यविषयक जनजागृतीसाठी मोठे योगदान दिले. बनगरवाडीचे आदर्श सरपंच विक्रम शिंगाडे यांनी सांगितले की डॉक्टर नितीन वाघमोडे हे आमच्या गावाचे भूषण असून त्यांनी जलसंधारणाच्या माध्यमातून मान तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे. सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील बांधिलकी जपत डॉक्टर वाघमोडे यांनी माणदेशाचे नाव उज्ज्वल केले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मान तालुक्यातील नागरिकांकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देण्यात येत आहेत. MAN CHOUFER NEWS विशेष प्रतिनिधी अनिकेत आटपाडकर.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.